संबुद्धस्य भगवान सम्यक संबुद्धांना त्रिवार पंचांग प्रणाम करतो, ज्यांच्यामुळे आपल्याला आंदोलन करायची या ठिकाणी पुण्य पर्वाची संधी मिळाली आणि ज्यांनी पुन्हा या देशामध्ये तुम्ही आंदोलन करत राहा, म्हणजे संघर्ष करत राहा. संघर्ष केल्याशिवाय तुम्हाला मिळणार नाही काही, म्हणून तुम्ही संघटित रूपानं जितका जास्त जोरदार संघर्ष कराल तेवढं जास्त तुम्हाला यश मिळेल. तसे ज्यांनी आपल्याला नेहमी नेहमी सांगितलं असे भारतीय घटनेचे शिल्पकार, बुद्ध धर्माचे पुनरुद्धारक, महान बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये समर्पित राहतो. आज उपस्थित पूज्य भंते विनयाचार्य आणि आमचे सारे भिक्षुगण, लातूरून भंतेजी आमचे आले, भिक्खू पय्यानंदजी आणि मावसाळ्याहून आले आपले भंतेजी एक भिक्खू प्रज्ञा प्रज्ञाबोधी आणि तुमचे नागसेन भंतेजी भीमनगरातून आले भिक्खू नागसेन आणि संघप्रिय यांनी सारी आमची इथे व्यवस्था केली आणि जेवण दिलं. आणि इकडं माताजी उपासिका भिक्खूनी पण आलेले आहेत. झोपले काय? झोप. हां हां. तेव्हा आज आपला लढा हा निरंतर राहणार आहे. हा काय लढा अगोदर भारतामध्ये नव्हता, परंतु जेव्हापासून ब्राह्मणांनी पाखंड तयार केलं आणि महाबोधी महाविहारावर तिथं बसून पन्नास ब्राह्मण शंभर ब्राह्मण वाळूचे ढिगारे करून त्याच्यावरती ज्यांच्या बापाला मायला पूर्ण स्वर्ग स्वर्गात जाऊ जाऊ द्यायचं होतं किंवा स्वर्गात नेऊन पाठवायचं होतं त्यांना त्यांनी तिथे बसवलं. ओल्या कपड्यांनी, ओल्या या पूर्ण केसांनी, ओल्या चड्डीनी, ओल्या फॉलप्यांनी, ओल्या धोत्रामध्ये आणि एक घंटा दीड घंटा त्यांना पूर्ण असं रंजिश करून परेशान करून बदाम ठेव इथं, काजू ठेव, मनुके ठेव, सुपारी ठेव, विलायची ठेव, अशा प्रकारे हा सारा माल एक दीड हजाराचा माल ते घेऊन ते जोपर्यंत खिशात झोळीमध्ये घालत नाही तोपर्यंत त्याचा कर्मकांड समाप्त होत नव्हतं. आणि म्हणून हे ब्राह्मण मनोप्रवृत्ती तिथं सुकावलेली आहे. ती ती तेव्हापासून सुकावली जेव्हा आपला हा जो लढा आहे तो लढा चालूही नव्हता, तेव्हापासून तिला याची लालूच लागली, याची पूर्णपणे चटक लागलेली आहे की इथं पैसे मिळतात, इथं आपल्याला उत्पन्न मिळते, इथं आपल्या गरजा पूर्ण होतात. आणि ते असं वाढत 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 गेलं. आणि त्या आपले ब्रिटिशांचे अधिकारी यांनी मात्र बघितलं आणि जेव्हा स्वातंत्र्य मिळालं त्या महाबोधीला, महाबोधी पूर्ण गडप केली होती अशी पूर्ण, म्हणजे त्याच्या एकशे चौऱ्याऐंशी फूट उंचीच्या त्या आपल्या कळसापर्यंत, जिथे आज थायलंडच्या लोकांनी सोनं लावलेलं आहे आणि ते सोनं तिथं लावून त्यांनी त्या ठिकाणापर्यंत पूर्ण महाबोधी महाविहार हे जे गडप होतं तिथं कुणाला साफसफाई केली, तेव्हा आपल्याला आज महाबोधी महाविहाराचं दर्शन होत आहे. आणि त्या ठिकाणी जे वृक्ष आहे बोधिवृक्ष, ही त्याची सात ही सातवी शाखा आहे. सात वेळ त्याला तोडण्याचं काम या देशामध्ये वेगवेगळ्या पाखंडवाद्यांनी, वेगवेगळ्या धर्मविरोधी या दुश्मनांनी काम केलेलं आहे. वेगवेगळे जे काही विघ्न संतोषी आहेत आणि बुद्ध धर्माचे पूर्ण द्वेष करणारे आहेत, त्यांनी या बोधिवृक्षाला तोडायचा नेहमी प्रयत्न केला. आम्ही जेव्हा बोधिवृक्षाजवळ होतो, आमचं उपोषण चालू झालं, आम्ही बारा भद्देजी होतो तेव्हा आम्हाला मरण येईपर्यंत आम्ही तिथून उठणार नव्हतो. आणि आमचा त्या दिवशी चार रात्रीचा दिवस, चार रात्र संपले होते आमच्या, चार दिवस चार रात्र, आणि असं जोरदार पूर्ण आंदोलन सुरू होतं. आम्ही पिंपळाजवळ बसलो होतो, बोधिवृक्षाजवळ, आणि खाली आमच्या खाली काहीच नव्हतं तिथं, थोडं मातीवर आम्ही बसलो होतो. आणि त्या रात्री